सेलिब्रिटी फिटनेस ट्रेनर लीना मोगरेंना आपण ओळखतोच. माधुरी दीक्षितपासून ते अगदी कंगना राणावत, करीना कपूर यांना फिटनेसचा मंत्र लीना यांनी दिलाय. आता लीना यांचा मुलगा अर्जुन Film इंडस्ट्रीत स्वतःची वेगळी ओळख बनवू पाहतोय. लेखन आणि दिग्दर्शनाची आवड असलेल्या अर्जुनच्या प्रदोष या लघुपटाला नुकतंच संस्कृती कलादर्पणचं Award मिळालं. वेगळा विषय आणि दमदार स्टारकास्ट हे या लघुपटाचं वैशिष्ट्य.
एक आलवणातली बाई जर एका स्त्री पार्टी पुरुषाला भेटली तर त्यांच्यामध्ये एक नातं घडू शकतं का, इथनं तो विचार सुरू झाला. आणि त्याचे कंगोरे होते की त्याला एक सामाजिक दृष्टिकोन द्यायचा आहे त्याला, पण हे मुळात एक घरात घडणारी, एका घरात घडणारी, एका परिवारात घडणारी प्रेमकथा आहे आणि ते कुठेही न विसरता स्क्रिप्ट लिहिली.
आनंदे नटती आनंदे आनंदे नटती आनंदे आनंदे नटती आनंदे आनंदे नटती आनंदे. दे स्वतःस तू या जगास, दे स्वतःस तू या जगास, या जगास तू भेट नव्याने.
प्रदोषप्रमाणेच अर्जुनचा वास हा लघुपटही वेगळ्या धाटणीचा आहे. स्त्री भ्रूण हत्येसारखा विषय निराळ्या ढंगात मांडण्याचं कौशल्य अर्जुनने या लघुपटात साधलंय.
वास ह्या लघुपटाची कथा किंवा त्याचा उगम हा एका खूप वेगळ्या कारणामुळे घडला. HBOची एक संस्था आहे जी सामाजिक चित्रपट बनवते आणि सामाजिक लघुपट बनवते, मॅस्कॉट फिल्म्स म्हणून. त्यांचा एक सब्जेक्ट असा होता की 10 देश, त्यातले 10 सोशल प्रॉब्लेम्स. तर भारतातनं माझी त्याच्यासाठी निवड झाली आणि 10 मिनिटात एक सोशल इश्यू मांडून दाखवायचा आणि तो पूर्णपणे मांडून दाखवायचा आणि लोकांना मग फक्त आपल्याच नाही पण बाहेरच्याही लोकांना कळेल की इथे असं घडतंय अजूनही. तिथनं सुरुवात झाली. म्हणून आम्ही फिमेल इन्फॅन्टिसाईड, फिमेल फिटिसाईड हा विषय घेतला आणि म्हणजे स्त्री भ्रूण हत्या ज्याला आपण मराठीत म्हणतो.
जाहिरात क्षेत्रातही अर्जुनने आपला वेगळा ठसा उमटवलाय. ओबामा फाउंडेशनसाठी त्याने एक जाहिरात एडिट केली आहे.
खूप एक मोठी ऑपॉर्च्युनिटी आली जेव्हा मला ओबामा फाउंडेशनसाठी एक ॲड एडिट करायला मिळाली. त्याचं अख्खं शूट अमेरिकेत घडलं होतं. त्यांची एक संस्था आहे कॉल्ड गर्ल्स हेल्थ एज्युकेशन, तर त्याच्या अनेक ॲड्स ज्या होत्या त्याचं अख्खं पोस्ट प्रोडक्शन इथे आलं होतं. आणि ती दाद खूप मोठी होती की मला त्यांनी सिलेक्ट केलं ह्या अख्ख्या प्रोजेक्टसाठी त्या ॲड्स एडिट करायला, कारण ते माजी राष्ट्रपती असले अमेरिकेचे तरी त्यांचा सन्मान खूप आहे, त्यांचा मान खूप जगभरात खूप मोठा मान आहे आणि त्यांच्या फाउंडेशनसाठी काहीतरी करायला मिळणं ही खूप मोठी गोष्ट होती.
अशा या हरहुन्नरी कलाकाराला त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी ढॅण्टॅढॅण टीमकडून खूप साऱ्या शुभेच्छा. Bureau report, ABP Majha.